शंभर वर्षापूर्वी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षणाची गंगोत्री दारोदारी पोचवली. त्यावेळेस शिक्षणाची गरज होती. आज त्या शिक्षणाला उद्योगधंद्याची गरज आहे. त्याच्यावर आपण बोलणं माझ्या दृष्टिकोनातून जर आता पाहिलं तर आता जी जेवढी सिटी आहे त्याच सिटीवरती ताणतणाव पडतायत, सगळ्या दृष्टीनं हेच सांगत असतायत. एका विद्यार्थ्याला एकदा बोलायला संधी दिली पाहिजे हा माझा पहिल्यांदा विचार आहे. आत्ता प्रत्येक वेळेस जर त्याच त्याच व्यक्ती बोलत असतील तर पुढच्यालाही वेळ तेवढा मिळावा. विषय असा आहे, जे हद्दवाढ हद्दवाढमध्ये आहे,
सर, आपल्याला थोडक्यात बोलायचं होतं आणि तुमचं पहिलंच वाक्य होतं शंभर वर्षापूर्वी शिक्षणाची गंगोत्री सुरू झाली. आपल्याला थोडक्यात बोलायचं आहे. तुम्ही अधिकाधिक मुद्दे वापरा, फक्त थोडक्यात वापरा.
मुद्दे थोडक्यातच आहेत, पण मला असं म्हणायचं आहे की ज्यावेळा हद्दवाढ होईल तेव्हा शिक्षणाच्या काही उपशाखा, बाजाराच्या उपशाखा हद्दवाढीमध्ये घ्याव्यात. ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक फिटनेस सर्टिफि फिटनेस कार्ड द्यावं. आपण ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी जे प्र सगळ्याच गोष्टी प्रदूषणावरती येत आहेत पण आरोग्याविषयी येत नाहीत, म्हणून मी म्हटलं नगरपालिकेतर्फे सहा महिन्यातनं एकदा त्यांची वैद्यकीय तपासणी होऊन किमान त्यांना त्याचं निदान आरोग्य रोगाविषयी किंवा तब्येतीविषयी निदान करण्यात यावं, एवढं तरी नगरपालिकेतर्फे घेण्याचा मानस आहे. विषय दुसरा आहे, ट्रॅफिक विषय जरी असला तरी जेव्हा हद्दवाढीमध्ये ग्रामीण भागातली जर शेतकरी लोक येतात, बळीराजा येतो, तो जर आपल्याला त्याला जर एक छोटं मोठं बाजाराची जागा दिली हद्दवाढीमध्ये तर जो निम्मा सिटीचा बाहेरचा जो भाग वाढणार आहे त्यांना त्या पद्धतीने मार्केट दिलं तर इकडचा ताण कमी होईल. मगाशी मी असं म्हटलं की शिक्षणाच्या विषयी पण छोटे छोटे उद्योग जर दिले, I T आयसारखा युनिट एवढं मोठं शासनाचं तिथं आहे, त्यांचेच छोट्या स्वरूपाचे सहा महिन्याचे सर्टिफिकेट कोर्सेस जर केले तर मुलांना लवकरात लवकर, कारण तो वर्ग आपल्याला प्लंबिंग असेल, वायरिंगच्या संदर्भातला असेल किंवा जे जे काही छोटे छोटी कामं करण्याचा असतो तो त्या मुलांना सवय लावण्याच्या दृष्टीने चांगला आहे सहा महिन्याचा कोर्स, आणि उद्योगाला एक चांगला हाताला काम मिळू शकतं.